नमस्कार शेतकरी मित्र, मी विष्णू मच्छिंद्र सोनवणे, बॉम्बे सुपर सीड्स या कंपनीमार्फत आज एका मुगाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर या शेतकरी दादाकडनंच या मुगाच्या व्हरायटीबद्दल आपण अ, मनोगत जाणून घेऊया. दादा, आपलं नाव सांगा.
कांतीलाल तात्याबा सानप, राहणार बेसगाव, तालुका नांदगाव,
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौऱ्याहत्तर सत्याहत्तर तेहतीस.
अच्छा, तुम्ही कुठल्या कंपनीची आणि कुठली व्हरायटी लागवड केलेली मुगाची?
माझ मी बॉम्बे सीड्स पॅरी नावाचं व्हरायटी आहे, ती लावलेली आहे.
व्हरायटी. हां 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 हां
आणि मला जो जुनं मूग होता ना तो पहिला, त्याला प्रादुर्भाव जास्त होता रोगाचा.
हां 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 हां
याला कमी प्रमाणात आहे, कमी प्रमाणात म्हणल्यापेक्षा नाहीच आहे. आणि याला शेंगाचं उत्पन्न जास्त आहे.
बरं, तुम्ही आता तुमच्या क्षेत्रामध्ये अं, पूर्ण मुगाची किती एकर लागवड केलेली आहे?
मी तीन एकर लावली.
तीन एकर. सर्व मूग पॅरी, बॉम्बे सीडचा पॅरीस लावले.
पूर्ण प्यारी हो.
बर, आता इतर व्हरायटीच्या तुलनेत आणि ही व्हरायटी तुम्हाला शेंगामध्ये काय ब- बदल वाटतोय का?
शेंगामध्ये याला शेंगा जास्त आहे, दाण्याचं प्रमाण जास्त आहे.
हां हां
याला असं घोस लागत आहे, त्याला तीन तीन चार चार लागत.
त्याला फक्त तीन चार तीन चार एका पंजामध्ये शेंगा दिसतात.
हा, आणि त्याला शेंगा दिसा, त्याला रोगाला बळी पडतो.
हां हां
हा तोडायला मजुरासाठी हा चांगला आहे.
अच्छा, हाईट जादा आहे आणि शेंगाचं पण प्रमाण भरपूर आहे.
याची हाईट जास्त आहे. हो, शेंगाचं प्रमाण जास्त आहे.
अच्छा,
तुम्ही पाहू शकता आता हे दाखवा त्यांना ते शेंगाचं प्रमाण दाखवा.
ते शेजारी क्लोज करा ना बाई, इथं तुम्ही दाखवा कुठेतरी. हां, अशा भरपूर शेंगा दिसते एका झाडात.
आणि एक त्याला एकदा जर तोडा झाला तर त्याला डबल शेंगा लागत नाही.
हां,
याला तीन तीन वेळा शेंगा लागल्या, आता अजून पण शेंगा लागू राहिल्या.
वन टाइम सर्व हार्वेस्टिंगला येईन असं तुम्हाला अंदाज वाटतो?
येईल एक अंदाजे नाही, जरी दोन तोडे झाले ना पण याला शेंगा जास्तच लागतात.
हां, शेंगा खूप लागलेल्या आहे.
त्याला एकदा केली का नंतर परत शेंगा नाही.
आणि इतर वाणाच्या तुलनेत आपली पॅरी व्हरायटी रोगा रोगास कशी वाटते तुम्हाला ही?
तो मूग खराब होऊन गेला आणि त्याचा एकच तोडा होईल, याचे तीन तोडे होते.
हां, याचे तीन तोडे येऊन आजही बघा तुम्ही अं, झाडाला काही प्रॉब्लेम आलेला नाही.
हो, पूर्ण बारीक कळी लागते. हे बघा, इथून अजून पण फुलकळी चालू आहे.
हां, नवीन पंजा पण सेट होऊ राहिला.
हो, नवीन चालू आहे अजून.
अच्छा, आता तुम्ही ह्या व्हरायटीबद्दल इतर तुमच्या सभोवतालच्या मित्रमंडळींना काय संदेश देऊ शकाल?
मी त्यांना दुसऱ्या वेळेस दुसऱ्या वर्षी पुढल्या वर्षी पूर्ण हाच मूग करायला लावल.
हां हां बॉम्बे सीडचा पॅरीस करावा.
हो, पॅरीच प्यारी व्हरायटी.
अच्छा, कारण उत्पादन पण वाढेल आणि अं, जे तुमच्या भागामध्ये पावसाचं कमी प्रमाण आहे, कमी प्रमाण असल्यामुळे तुम्हाला कुठले तरी एक दोनच पिकं काढता येतात, नंतर जमिनीमध्ये पाणी राहत नाही.
हो हो, नाही.
त्यासाठी अशी उत्पन्नाची व्हरायटी जर लागवड केली निश्चितच तुमचा
त्याच्यानंतर आम्हाला कांदे पिकवता येते, मक्का लावता येते, सर्व दुसरं पीक करता येतं, वाढेल.
अच्छा उत्पन्न तुमचं वाढेल. अच्छा, ह्या व्हरायटीबद्दल तुम्ही समाधानी आहात बुवा?
एक नंबर समाधानी. असा मुग असा आजपर्यंत कधी आला नाही, आज कधीच नाही आला एवढी हाईट आणि इतके शेंगा.
अजूनपर्यंत तुम्ही पाहिलाच नव्हता. हम्म, हम्म.
तुम्ही बघू शकता याला शेंगा तर बघा ना तुम्ही कसे.
हा, भरपूर शेंगा आहे ना.
हो, ते बघा तिथं शेंगाचं प्रमाण खूप आहे आणि लांब शेंगा आहे.
हां, गोचचे गोच शेंगा आलेल्या आहे, लांब शेंगे.
तोडायला मजुराला पण सोपं आहे, मजुरासाठी एकदम भारी.
हां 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 ओके, धन्यवाद दादा.